Indian Idol fame Abhijeet Sawant हा सध्या मराठी बिग बॉसमध्ये आपला दमदार खेळ दाखवत आहे आणि चाहत्यांची मनही जिंकत आहे. आपणा सर्वांस ठाऊक आहे की abhijeet sawant ज्यावेळी पहिला इंडियन आयडल झाला त्यावेळी त्याच्या जिंकण्यामागे राजकीय पक्षाचा पाठिंबा होता असा आरोप त्याच्यावर झाला होता, पण त्यात तथ्य नव्हतं. पण अभिजीतने shivsena पक्ष हा जॉईन केला होता. सध्या तो shivsena पक्षात नाही. असं का याचं उत्तर खुद अभिजीतनं दिलेलं आहे. अभिजीतनं एका मुलाखतीत सांगितलं की, मी ज्यावेळी इंडियन आयडल जिंकलो त्यावेळी मी धारावीत राहत होतो. आमच्या घरापर्यंत बससुद्धा यायची नाही. नाल्याचा ब्रिज क्रॉस करून आम्हाला बससाठी जावं लागायचं. आमच्याकडे अनेक प्रश्न होते. धारावीच्या ज्या नागरिकांनी मला पाठिंबा दिला आणि मला पहिला इंडियन आयडल बनवला त्यांच्यासाठी कुठेतरी मला काहीतरी करायचं होतं, त्यांचं ऋण मला फेडायचं होतं. सोबतच shivsena युवा नेते आदित्य ठाकरे यांचे आणि माझे विचार कुठेतरी जुळत होते. त्यांना देखील कलेची आवड आहे. ते स्वतः कविता लिहितात. कुठेतरी स्वतः कविता लिहिणारा आणि कलेची आवड जोपासणारा अशा व्यक्तीसोबत गप्पा मारायला, हितगुज करायला मला आवडायचं. सोबतच युवा नेते असल्यामुळे इतर अनेक विषयही चर्चिले जायचे. दोघांची आवड ही समान असल्यामुळे दोघांची आवड ही सारखीच असल्यामुळे दोघांचे विचारही चांगले जुळायचे आणि म्हणूनच शिवसेनेत सहभागी होण्याचा निर्णय मी घेतला होता. पण त्यानंतर पक्ष सोडला. पक्ष सोडल्यामागे कुठचंही राजकारण नव्हतं, तर ते देखील एक वैयक्तिक कारण होतं. पक्षात सहभागी झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की राजकारण हा संपूर्ण वेगळा विषय आहे. आपलं काम भलं आणि आपण भलं. आपलं काम हे राजकारणापेक्षा पूर्णतः वेगळं आहे. त्याचा राजकारणाशी काही मात्र संबंध नाही. दोन्हीकडे एकाच वेळी काम करणं सहज शक्य नाही आणि म्हणूनच मी shivsena सोडली. अभिजीत सावंतला इंडियन आयडलमध्ये मुंबईकरांनी आणि मराठी मतदारांनी भरघोस मतं देत पहिला इंडियन आयडल बनवलं होतं. त्यानंतर अभिजीतला दोनदा हिंदी बिग बॉसची ऑफर येऊन गेली, पण अभिजीतने ती घेतली नाही. अभिजीतने मराठी बिग बॉसमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. सध्या अभिजीतला टॉप 5 मध्ये पकडलं जातंय. तुम्हाला अभिजीतचा खेळ कसा वाटतो? तुम्ही अभिजीतला टॉप 5 मध्ये बघता का हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.